तीन दिवसापासून बेपत्ता असलेल्या एका महाविद्यालयीन तरुणाचा मृतदेह हस्सापूर शिवारातील गोदावरी नदीपात्रात आढळून आलाय. पुनीत वाटकर असं या तरुणाचं नाव आहे. पुनीत हा अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असून नांदेड शहरातील लोटस नर्सिंग कॅम्पस येथे बी एस सी नर्सिंगच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत होता. बारा मे रोजी तो कॉलेजमधून गायब होता. आज त्याचा मृतदेह गोदावरी नदीपात्रात आढळून आलाय. कॉलेज प्रशासनाच्या त्रासाला कंटाळून पुनीत याने आत्महत्या केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. दरम्यान कॉलेज प्रशासनाविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी वजिराबाद पोलीस ठाणे गाठले. मात्र कुठलीच तक्रार घेतली जात नसल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. महाविद्यालयातील शिक्षकाकडून विद्यार्थ्यांना नेहमी त्रास सुरू असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे.
Puneet Vinodrao Watkar B S C nursing six सेमिस्टरमधला आहे. गुरु गो Guru Gobind Singh memorial school of nursing, Lotus campus इथं शिकणारा विद्यार्थी आहे. त्यांना कॉ कॉलेजच्या त्रासामुळे सुसाईड केलेला आहे. पण आता आम्ही त्याच्यासाठी हे एफ आय आर दर्ज करायसाठी काहीच एफ आय आर वगैरे केला नाही. एफ आय आर वगैरे दर्ज के एफ आय आर दर्ज करू शकत नाही, म्हणजे पी एमसाठी फक्त ते रिपोर्ट वगैरे लिहून पी एम मृत्यूसाठी फक्त लिहू शकतो आम्ही स्टेटमेंट. तुमचे एफ आय आर दर्ज करू शकत नाही. तुम्ही बा हे करा बा म्हणून काय कोणाच्यानं झालं बा, काय झालं, काही सोल्युशन नाही.
काय मागणी आहे? काय मागणी आहे?
हं?
काय
मागणी आमची, आम्हाला भाल नाही मिळाला पाहिजे बस, बाकी काय मागणी राहणार आहे माझी?
ताई, काय तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांना काय त्रास असतो कॉलेजमध्ये?
माझं मी लोटस कॉलेजची स्टुडंट आहे. या अगोदर पण आम्ही शिकतच होतो, पण या अगोदर आम्हाला काही प्रेशर नव्हतं. पण ज्यावेळेस आम्ही सिक्स सेमिस्टरला ॲडमिशन घेतलं तेव्हा अ, नवीन टीचर आले आणि नवीन टीचरच्या कंप्लेनमुळं किंवा काही म्हणा, म्हणजे जोपर्यंत आम्ही कोणतीही गोष्ट म्हणजे ज्यांचं त्यांचं जे बिहेवियर होतं ना, नॉर्मल कम्युनिकेशनची लँग्वेज असते, जी ट्यून असते, तो ते नॉर्मल नव्हताच. म्हणजे समजा थोडंसं नॉर्मल जरी बोलायचं असेल किंवा थोडंसं जरी कम्युनिकेशन करायचं असेल ना, ते डायरेक्ट अंगावर पडायचे. म्हणजे अ, म्हणजे ते जे दुसरे जे टीचर होते ना, त्यांना अ, मुलींसोबत किंवा गर्ल्ससोबत कसं कम्युनिकेशन करायचा याचा वेळच नव्हता. आणि प्रत्येक वेळेसला एकच म्हणायचे की हे तुम्ही नाही केलं तर मी आम्ही तुमचा एक्झाम फॉर्म पुढं नाही जाऊ देणार. आणि प्रत्येक गोष्टला की म्हणजे आम्ही जर क प्रिन्सिपल सरांकडं कंप्लेंट घेऊन गेलो, काही झालं तरी त्याच्यावर क- कोणतीच आत्तापर्यंत ॲक्शन झालेली नाही. पण आम्हाला आतापर्यंत कुठला प्रॉब्लेम आला नाही जो आता सिक्स सेमिस्टरला आला. एव्हरी वन म्हणजे माझ्या कॉलेजमधले, माझ्या क्लासमध्ये जेवढे आहेत तेवढे या गोष्टीमधून सफर झाले. एकतर आमची प्रॅक्टिकल एक्झामिनेशन, पुन्हा नंतर थेरीचे पेपर आणि नंतर त्याच्यात फॉर्म भरणं. आम्ही कोणती कोणती गोष्ट एकाच ठिकाणी करू शकतो? को कोणतीच गोष्ट म्हणजे एक एक गोष्ट केली तर आम्ही कुठली तरी एक गोष्ट करू शकतो ना. का तुमच्या एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल कुठलीही गोष्ट कोणताच अ, माणूस किंवा कोणतीच पु- स्त्री एकत्र नाही करू शकत. त्यांना एक एक वे पण नाही. आणि जर आम्ही प्रिन्सिपल सरांकडे गेलो, सर आमचं हे सगळं एकत्र होत नाही आहे, तर प्रिन्सिपल सर आम्हाला असं म्हणले की तुम्ही आठव्या सेमिस्टरपर्यंत माझ्या ऑफिसमध्ये पाऊलच नाही टाकायचं आणि तुम्ही काहीच नाही करायचं. आणि कोणी पॅरेंट्स घेऊन गेलं तर त्यांचा वे ऑफ कम्युनिकेशन पॅरेंट्ससोबत पण चांगला नव्हता. माझी पण सर्जरी झालेली आहे. मी पण त्यांना सांगितलं की सर, माझे माझे असे कॉम्प्लिकेशन झालेले आहेत, त्याच्यामुळं मी कॉलेज करू शकत नाही. पण तरीही त्या मॅडम काय म्हणल्या माहिती आहे का, तुला कोणत्याही हालतीत तुला कॉलेज करावंच लागेल, तुला तुझी कंडिशन काहीही असो.
ठीक आहे, ओके. अजून दुसरं कोणी?
हे टार टार्गेटचं बोल.
आता हे आठ दिवसाखालचीच सांगतो गोष्ट की आता काय झालं होतं, आठ दिवसाखाली पूर्ण आम्हाला असाइनमेंट दिल्या होत्या, भरपूर असाइनमेंट दिल्या होत्या. पुन्हा प्रॅक्टिकल एक्झाम होत्या. प्रॅक्टिकल एक्झाममुळं पुन्हा एक्झाम एक्झाम आणि असाइनमेंट दोन्ही एकदा करू शकत नाहीत. आणि आम्हाला फॉर्म भरायचं पण सांगितलं नव्हतं. एक्झाम फॉर्म भरायला एक्झाम फॉर्म भरायला पूर्ण तीन असं एकाच दिवसामध्ये सगळं करायचं होतं. एका दिवसामध्ये पूर्ण पॉसिबलच होत नाही. सगळ्या स्टुडंट सगळे स्टुडंट प्रेशरमध्ये होते.
बरं, हा या या विद्यार्थ्यांना आत्महत्या का केली? काय तुमचा आरोप?
तेच ना, पूर्ण त्याला प्रेशर एकदम प्र तिनं आम्ही हे प्रेशर सगळ्यांना सगळ्यांनाच आलं होतं. असं नाही की आम्ही सगळेजण विद्यार्थी मिळून सगळे प्रिन्सिपल सरच्या ऑफिसमध्ये गेलो, कारण क्लास कॉर्डिनेटरला आम्ही हे प्रया सांगितलं होतं, पण त्यांनी काही आमचं ऐकून घेतलं नाही. मग आम्ही प्रिन्सिपल सरकडे गेलो, पण प्रिन्सिपल सरनं सुद्धा आमचं ऐकून घेतलं नाही ही गोष्ट. त्यांनी नाही, सगळेजण प्रेशरमध्ये होते पूर्ण.
तुम्हाला काय सांगत होते का विद्यार्थी?
हे आम्हाला असं असाइनमेंट करावं की एक्झाम एक्झाम द्यावं की पुन्हा फॉर्म भरावं, पूर्ण असे टाईमच भेटत नव्हता पूर्ण कॉलेजमधून. आणि एक्झाम पिन ला एक्झाम फॉर्म भरायला पण लास्ट डेट लास्ट डेट होता आणि पूर्ण सबमिशन पण एकदाच करायचं होतं, कारण त्या प्रेशरमध्ये ते मग थोडंसं टेन्शनमध्येच होता. सारखं टेन्शनमध्येच असल्यामुळे थोडंसं त्यांना हा पावलंच.